मित्रांनो, आज बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये खूप अशी दुःखद घटना घडली. या बैलगाडा क्षेत्रामध्ये या माणिकरावने संबंध महाराष्ट्रामध्ये त्याच्या पळण्याच्या जोरावरती त्याच्या मालकाचं नाव, त्याचं नाव, त्याच्या गावचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये केलेलं होतं. त्याला आज देवाज्ञा झाली, तो आज देवाघरी निघून गेला. हा माणिकराव खूप वाईट वाटते. एवढे चांगले नंदी आपल्यातून निघून जात आहेत. माणिकरावने खूप मोठा इतिहास केलेला होता. त्याची कारकिर्दी छोटी होती, परंतु खूप छान कारकिर्दी होती. बकासूरसोबत तो पळालेला होता, हिंदकेसरी होता तो माणिक. परंतु जो आवडी सर्वांना तोच आवडी देवाला. सकाळपासून आज ज्यावेळेस समजली बातमी, त्यामुळे आज खरंच खूप वाईट वाटते. खूप चांगली चांगली बैलं आपल्यातून निघून जात आहेत. मोठा लक्ष गेला, वजीर गेला, अनेक असे खूप नामांकित नंदी आहेत ते आपल्यातून निघून गेले. काय होते नक्की काय बैलगाडा क्षेत्रामध्ये चांगले चांगले नंदी देवाघरी निघालेले गेलेले आहेत. अवघड आहे. असो, भावपूर्ण श्रद्धांजली या हिंदकेसरी माणिकराव या नंदीला. तो बकासूर सोबत पळालेला होता आणि तो हिंदकेसरी म्हणून सगळ्या महाराष्ट्रामध्ये ओळखत होता. असा हा समीर भैया इस्लामपूरकरांचा माणिक. आज दुःखद घटना, खूप खूप दुःखद घटना घडली. खूप खूप म्हणजे खूप आज शब्द नाहीत बोलण्यासाठी. आज माणिकरावने सगळ्या महाराष्ट्राला त्याच्या गावचा निरोप घेतला. आज miss you Manikrao, miss you.